श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माता तुळजाभवानी म्हणजे बऱ्याच जणांची महाराष्ट्राची कुलस्वामिनी. जर तुमची ही कुलदेवता तुळजापूरची आई तुळजाभवानी असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर हे क्षेत्र एक आहे, पूर्ण शक्तिपीठ आहे आणि ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांची ही कुलदेवी आहे. तर ही महाराष्ट्राची स्फूर्त देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजां यांची आराध्य देवता आहे. अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामी देखील आहे. तुळजापूर हे शहर बालेघाटच्या एका कड्यावर बसलेले आहे. मंदिराची काही भागाची घाटणी हेममंडपती आहे. श्री तुळजापूरची तुळजाभवानी मंदिरात दोन प्रवेशद्वार आहेत. प्रवेश करण्यासाठी दोन मोठे प्रवेशद्वार आहेत. एक प्रवेशद्वार राजे शहाजी महाद्वार तर दुसरे दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आलेले आहे. रोज पूजा आरती केली जाते. सकाळी संध्याकाळी अभिषेक देखील केला जातो. वस्त्र अलंकार केले जातात. तसेच श्री आई तुळजाभवानीला रोज सकाळी संध्याकाळी नैवेद्य दाखवला जातो. पण तो नैवेद्य कशा प्रकारचा असतो, त्याचबरोबर दसऱ्याला देवीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो, हेच आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर दररोज देवीला सकाळी आणि संध्याकाळी सर्वात प्रथम भोपे यांच्या घरचा गोड भाताचा नैवेद्य दाखवला जातो. वरण भात, पोळी, चटणी, कोशिंबीर, त्यानंतर पंचखाद्ये काजू, बदाम, मनुके याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर शुद्ध पाणी म्हणजेच जल अर्पण केले जाते, जल दाखवले जाते. त्यानंतर पानाचा विडा तयार केला जातो आणि तो आई तुळजाभवानीला दिला जा दिला जातो. या प्रकारे श्री आई तुळजाभवानीची पूजा संपन्न होते. पण दसऱ्याला आई तुळजाभवानीला नैवेद्य कोणता आणि मांसाहार का दाखवला जातो याची व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर या नैवेद्यानंतर तुळजाभवानीला मांसाहार नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. पण देवी हा नैवेद्य कसा चालतो यामागे एक कथा आहे. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवदेवता एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांकडे मिळून विनंती केली वाचवण्याची आणि ब्रह्म, विष्णू, महेश यांच्या तेजाचा प्रकाश केला व त्यांनी तेजाच्या प्रकाशाने तुळजाभवानी साकार झाली.
महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा महिषासूर देवीला शरण गेला आणि म्हणाला, माझे गर्व हरण झाले आहे, मी माझे दोन इच्छा तुमच्यापुढे मागणत मागत आहे. पण म्हणजे महिषासुराने त्याची पहिली इच्छा सांगितली ती म्हणजे देवीच्या अगोदर त्याचं नाव घ्यावं आणि दुसरी इच्छा सांगितली ती म्हणजे त्याला आवडतं ते मांसाहार नैवेद्य दाखवला जावा. देवीने या दोन्ही इच्छा मान्य केल्या म्हणून म्हणून तिला महिषासुरमर्दिनी देखील म्हटलं जातं. तर या प्रकारे देवीला नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच त्या राक्षसासाठी हा मांसाहाराचा नैवेद्य देवीला दाखवला जातो आणि त्यानंतर हा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर या प्रकारे आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.